नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. शिवाय भारतामध्ये ज्या काही हवामान प्रणाली सध्या सक्रिय आहेत त्यांचाही आपण माहिती घेणार आहोत. आता आपण बघतो की उत्तर भारतात WD आहे, परंतु त्याचा प्रभाव काही अंशाने कमी झालेला आहे. केरळजवळ तयार झालेलं एक कमी दाबाचं क्षेत्र आता कमजोर होत आहे. मात्र अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला आपण या ठिकाणी बघतो की एक चक्राकार स्थिती नव्याने तयार होते आहे, ज्याचा प्रभाव भविष्यामध्ये मान्सूनपूर्व पाऊस भारतामध्ये सक्रिय होण्यासाठी मदत होणार आहे. आपण महाराष्ट्राचा जर 1 मार्चपासून 12 मार्चपर्यंतचा अंदाज बघितला तर एक थेंबही पाऊस महाराष्ट्रामध्ये नोंदला गेलेला नाही. आपण या ठिकाणी बघतो की साधारण 14 तारखेला म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये 40 अंश सेल्सिअसच्या पुढे तापमान पोहोचलेलं आहे. गुजरात, राजस्थानचा दक्षिणी भाग, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, तेलंगणा, छत्तीसगड, ओरिसा या काही राज्यांमध्ये उष्णतेची लाट आहे आणि प्रत्येक दिवशी ही उष्णतेची लाट वाढते आहे. मात्र 17 तारखेनंतर या उष्णतेच्या लाटेत काही प्रमाणात घट निर्माण होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात मात्र या उष्णतेचा प्रभाव कायम राहणार आहे. थोडं पावसाळी वातावरण आपल्याला 20-21 तारखेला तयार होत असल्यामुळे किंवा ढगाळ वातावरण तयार होत असल्यामुळे काही विभागात गारपीट होऊ शकते आणि गारपिटीमुळे स्थानिक स्वरूपाचं वातावरण किंवा थंड वातावरण तयार होऊ शकतं, उष्णतामान घटू शकतं असा अंदाज आहे. आपण आज 14 तारखेला बघतो की वाऱ्यांची दिशा ही काही अंशाने या ठिकाणी बदललेली आहे आणि त्यामुळे या ठिकाणी आपण बघतो की जवळपास गुजरात, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या काही भागामध्ये उष्णतामान वाढलेलं आहे. वाऱ्यांची कोरडी अशा प्रकारची अवस्था या ठिकाणी तयार झाल्यामुळे आणि WDच्या खूप दक्षिणेकडून म्हणजे आपण असं म्हणू की कराची, बलुचिस्तान या भागाकडून हे संपूर्ण वातावरण येत असल्यामुळे या ठिकाणी गरम अशा प्रकारचं किंवा उष्ण अशा प्रकारचं वातावरण तयार झालेलं आहे. थोडे बाष्पयुक्त वारे भारतामध्ये 20 तारखेनंतर सक्रिय होतील असं स्पष्ट जाणवतंय आणि त्यामुळे महाराष्ट्रासहित काही राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होते असं या मॉडेलमधून दिसतंय. आपण सध्याची 14 तारखेची परिस्थिती बघितली तर उत्तर भारतामध्ये WD सक्रिय आहे. केरळच्या दरम्यान तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र हे <clears throat> विरुद्ध दिशेने निघून जाणार आहे.
उत्तर भारतातला WD थोडा दक्षिणेला म्हणजे राजस्थान, मध्य प्रदेशकडे झुकतोय, परंतु त्याचा परिणाम हा दिल्ली, पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, उत्तर राजस्थान या भागातच दिसण्याची शक्यता आहे. पुढे आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये 16 तारखेपासूनच ढगाळ परिस्थितीला सुरुवात होईल असा अंदाज आहे. त्यानंतर आपण बघतो की ही ढगाळ परिस्थिती 17 तारखेपासून अधिक वाढण्याची शक्यता आहे. 18 तारखेला त्याचा परिणाम थोडा कमी होईल. 19 तारखेला WDचा प्रभाव काही अंशाने कमी होण्याची शक्यता आहे. मात्र हलक्या चक्राकार स्थितीमुळे केरळ, तामिळनाडूमध्ये पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. पूर्व भारतामध्ये देखील पावसाळी परिस्थिती असू शकते. ओरिसा, छत्तीसगड, तेलंगणा, विदर्भ किंवा महाराष्ट्रामध्ये पावसाळी परिस्थितीचा अनुकूल परिस्थिती या ठिकाणी निर्माण होते आहे. हे वातावरण 21 तारखेला देखील ओरिसा, छत्तीसगड, झारखंड, तेलंगणा, विदर्भ असं राहण्याची शक्यता आहे. याचा काही प्रभाव 22 तारखेलाही असण्याची शक्यता आहे. साधारण 23 तारखेपर्यंत अंदाज घेतला तर महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून थोडं हे वातावरण सक्रिय राहण्याची शक्यता आहे. आपण या ठिकाणी बघतो की उत्तर भारतामध्ये अजून WD सक्रिय आहे. अरबी समुद्राच्या दक्षिणेलाही थोडं कमी दाबाचं क्षेत्र आहे. 15 तारखेला तसं भारतीय भूभागावर फारसा परिणाम नाही, परंतु पूर्व भारत आणि उत्तर भारतात WD हलक्या स्वरूपात सक्रिय राहील. साधारण 16 तारखेपासून हवामानात बदल व्हायला सुरुवात होईल असा अंदाज आहे. 17 तारखेला देखील पूर्व भारताकडून थोडी ढगाळ परिस्थिती मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओरिसाशी तयार होऊ शकते. म्हणजे जवळपास 18 तारखेपर्यंत तरी फार परिणाम त्याचा महाराष्ट्रात किंवा इतर राज्यांमध्ये दाखवलेला नाही. आपण बघतो की पहिल्यांदा पश्चिम बंगाल, ओरिसा आणि छत्तीसगड, झारखंड या काही राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. 21 तारखेला हे पूर्वेकडील वातावरण काही अंशाने महाराष्ट्राच्या दिशेने सरकू शकतं आणि महाराष्ट्रामध्ये म्हणजे आता आपण असं बघतो की ओरिसाचा उत्तरेकडील भाग, झारखंड, छत्तीसगड आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते.
प्रत्येक दिवशी या वातावरणात वाढ होते असं आपल्याला दिसतंय आणि विदर्भापर्यंत याचा परिणाम पोहोचू शकतो. त्यामुळे केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, ओरिसा, छत्तीसगड, झारखंड असं हे वातावरण वाढत जाण्याची शक्यता आहे. आणि हे स्पष्टपणे पूर्वेकडून किंवा बंगालच्या उपसागरातून वातावरण सक्रिय होत असल्यामुळे हे मान्सूनपूर्व पावसाचं वातावरण आहे. संपूर्ण किनारपट्टी बंगालच्या उपसागराची आणि त्यामध्ये जवळपास केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, रायलसीमा, छत्तीसगड, ओरिसा आणि थोडंफार वातावरण महाराष्ट्रात अशी 23 तारखेपर्यंतची परिस्थिती आहे. आणि 24 तारखेनंतर हे वातावरण पुन्हा कमी व्हायला लागेल. म्हणजे साधारणपणे महाराष्ट्रात हे वातावरण सक्रिय होत आहे, परंतु अतिशय हलक्या स्वरूपामध्ये. म्हणजे याचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये फार प्रभावी अशा प्रकारे ECMWF मॉडेलने दाखवलेलं नाही. आपण एकत्रित अंदाज जर ECMWF मॉडेलचा बघितला तर पावसाचं वातावरण हे पूर्व भारताकडून तयार होणार आहे. छत्तीसगड, ओरिसा, आंध्र प्रदेश, तेलंगणा या राज्यांमध्ये पावसाचा प्रभाव तयार होईल. पण हलका प्रभाव गडचिरोली आणि गोंदियाच्या काही भागात किंवा चंद्रपूरच्या दक्षिणेला असू शकतो असं दाखवलं जातं आहे. यापूर्वी महाराष्ट्रात चांगल्या प्रकारचं पावसाळी वातावरण दाखवलं जात होतं, परंतु पुन्हा पुन्हा या वातावरणात बदल होतोय. अजून फार अनुकूल अशी परिस्थिती निर्माण झालेली नाही. साधारण 15 तारखेपासूनच महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती वाढायला सुरुवात होणार आहे. 16 तारखेला थोडीफार ढगाळ परिस्थिती दक्षिणेला राहणार आहे. 17लाही अतिशय विरळ स्वरूपात ढगाळ परिस्थिती असेल. 18 तारखेलाही ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात काही भागात राहण्याची शक्यता आहे. 19 तारखेपासून हवेचा दाब कमी होत असल्यामुळे विदर्भ मराठवाड्यात हलका पाऊस होऊ शकतो. पूर्व भारतात तयार होत असलेल्या वातावरणाचा परिणाम थोडा गडचिरोली, गोंदिया जिल्ह्यामध्ये किंवा चंद्रपूरमध्ये 21 तारखेला तयार होण्याची शक्यता आहे. तीच परिस्थिती 22 तारखेला असण्याची शक्यता आहे. तेच वातावरण थोड्याफार प्रमाणात 23 तारखेला असेल. साधारण 24 तारखेपासून पुन्हा हे वातावरण कमजोर व्हायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पावसाची हजेरी फारशी प्रभावीपणे लागेल असं सध्या कोणतंही मॉडेल दाखवत नाही. जर 3 महिने पाऊस महाराष्ट्रात झाला नाही तर आणि यावर्षीचा उन्हाळा हा असामान्य अशा प्रकारचा असणार आहे. त्यामुळे त्या दृष्टीने आपल्याला सावध असलं पाहिजे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.